नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की mocca कायदा काय आहे, या अंतर्गत कोणकोणत्या तरतुदी आहेत, त्यासोबतच हा कायदा केव्हा लागू करण्यात येतो. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली होती आणि ही जी हत्या घडली आहे ही खंडणीच्या माध्यमातून झालेली आहे असं पोलीस त्यावर तपास करत आहेत. आणि हा जो गुन्हा झालेला आहे हा संघटित गुन्हा केलेला आहे. यामध्ये एकूण 9 आरोपी आहेत आणि या 9 आरोपीपैकी एक आरोपी फरार आहे आणि जे काही उरलेले 8 आरोपी आहेत त्यापैकी 7 आरोपींवरती हा mocca कायदा लावण्यात आलेला आहे. तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत की हा mocca कायदा नेमका केव्हा आपण लावू शकतो किंवा पोलीस केव्हा याचा वापर करू शकतात. पोलिसांनी mocca लावलेल्या आरोपींमध्ये sudarshan ghule, vishnu chate, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि सिद्धार्थ सोनावणे यांचा समावेश आहे. तसेच walmik karad यांच्यावर सध्या mocca लावलेला नाही. सध्या तरी walmik karad हा खंडणीच्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहे. खुनाच्या प्रकरणात वाल्मिकचं नाव तपासानंतर येईल असे suresh dhas म्हणतात. तर आता mocca कायदा म्हणजे काय ते नेमकं पाहूया. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील संघटित गुन्ह्यावरती वचक बसवण्यासाठी 1999 मध्ये एक कायदा केला होता. त्या कायद्याचं नाव म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा असं या कायद्याचं नाव आहे. म्हणजेच इंग्लिशमध्ये Maharashtra control of organise crime act. मुंबईतील संघटनेतील गुन्हा हा थांबला पाहिजे, त्याच्यावर वचक बसला पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्र सरकारने विशेषतः हा कायदा आणला होता. तर या कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत हे आपण पाहूया. तर या शिक्षेची तरतूद काय आहे त्याबद्दल माहिती पाहूया. या शिक्षेची तरतूद म्हटलं म्हणजे mocca कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. आरोपींना किमान 5 वर्षाची शिक्षा या कायद्यात तरतूद आहे. तसेच ही शिक्षा जन्मठेपेपर्यंत सुद्धा राहू शकते, म्हणजे किमान 5 वर्षाचे जन्मठेप या कालावधीमधील ही शिक्षा होऊ शकते. याशिवाय 5 लाख रुपयापर्यंतच्या दंडाची सुद्धा तरतूद आहे. mocca कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या कलमांखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा सुद्धा लागू होते. तर ही तरतूद या कायद्याअंतर्गत केलेली आहे. तर मंडळी, ही होती mocca या कायद्याची माहिती जी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद.